माजी मंत्री वीरकुमार पाटील हाज यात्रेकरूंचा सत्कार. समस्त मुस्लिम बांधव काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ. आपल्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीपासून ते आजवर आपण काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असून माझ्या गावाने मला राजकारणात मोठे केले, असे प्रतिपादन माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी केले. ते कोगनोळी तालुका निपाणी येथील हज उमराह यात्रेहून आलेल्या मुस्लिम बांधवांच्या सत्कार समारंभामध्ये येथील शादी महल येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री वीरकुमार पाटील हे होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक मनसूर शेंडुरे यांनी केले. उपस्थित मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सलीम गडवाले, हसन कल्लार, सलीम नदाफ, राणी बागवान, अनिसा बागवान, मोहसिन बागवान, सुब्बान बागवान, अरिफा बागवान, करीम शेंडुरे, फौरोज मुल्ला, अनवर मुल्ला, शकूर करनुरे, सिकंदर बागवान, कबीर मुल्ला, मुनीर मोमीन यांच्यासह अनेक यात्रेकरूंचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना माजी मंत्री वीरकुमार पाटील म्हणाले,
हे माझ्यावर, माझ्या घराण्यावर, माझ्या गावावर हे असेच राहू देत. आणि आपण इतर गावात काय होतंय, मुंबईत काय होतंय, बेंगलोरमध्ये काय होतंय, मद्रासमध्ये काय होतंय, दिल्लीत काय होतंय, आपल्याला घेऊन काय करायचं? आपण कोगनोळीमध्ये राहताना भावाभावासारखं राहूया. मग ते मुस्लिम असू दे, हिंदू असू दे किंवा आणि कुठल्या जाती धर्माचा असू दे. जसं बऱ्याच ठिकाणी जाती दंगली होतात, पण आपल्या गावामध्ये अजूनपर्यंत झालेलं नाही, होऊ द्यायचं नाही. त्याच्यासाठी बरेच जण प्रयत्नही करतात, पण होऊ द्यायचं नाही. मगाशी कोणतर बोलताना सांगितलं, पंचायतमध्ये तुम्ही आम्हीच करायचे कामं, परगावचा येऊन बाहेरगावचा येऊन कोणी करणार नाही, बेंगलोरहून येऊन कोण काम करणार नाही. बेंगलोरहून येणार आहे ते फक्त व्हॉट्सअपवर फोटो तेवढेच. कामं तुम्ही आम्हीच करायची, बाहेरचा कोण येऊन करणार नाही. तर आपण कामं करूया. म्हणजे कुठला पक्षातला आहे, कुठल्या गावचा आहे हे विचार नाही, आपल्या गावचा आहे ना, आपला माणूस आहे ना, त्याचं काम करूया. हे एवढं तुम्ही डोक्यात ठेवा. आणि एक तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, तुमच्या तुमच्यातले मतभेद एका जमखान्यावर बसा आणि सोडवून घ्या. समाज एक राहून दे. समाज एक राहिला तर तुम्हालाही किंमत आहे, आम्हालाही किंमत आहे. आणि त्या पद्धतीने राहूया. आजचा हा कार्यक्रम झाला, एक मिनिट राहिला आहे. आजचा कार्यक्रम झाला, आपण सर्वजण आलात बोलायला. बऱ्याच काळानंतर मिळालं आपल्या समाजाबरोबर. तिथं माझ्या माता भगिनी उपस्थित आहेत, त्या सर्वां त्या सर्व माता भगिनींचं मी अभिनंदन करतो, तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपण सर्वजण याच पद्धतीने एकमेकावर प्रेम करत राहूया एवढी अल्लाच्या प्रार्थना करतो.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेली माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील बोलताना म्हणाले, हाज यात्रेला मुस्लिम समाजामध्ये पवित्र यात्रा म्हणून समजले जाते. या पवित्र यात्रेला जाऊन आलेल्या मुस्लिम बांधवांचा सत्कार गणेश उत्सवाच्या पवित्र दिवसामध्येच घेण्याचा आमचा हेतू होता, असे मत व्यक्त केले. यावेळी प्रकाश कदम, के डी पाटील, जहांगीर कमते, अनिस मुल्ला यांनीही आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्षा आकाताई खोत, उपाध्यक्षा कल्पना आवटे, दिलीप पाटील, तात्यासो कागले, मुरलीधर कोळेकर, अनिल चौगुले, बाळासो कागले, पूनम डांगरे, आप्पासाहेब माने, सुजित माने, सुनील कागले, दादासो मानगावे, आप्पासो खोत यांच्यासह मुस्लिम समाजातील अनेक सामाजिक कार्यकर्ते व नागरिक शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. कोगनोळी होऊन अनिल नवाळे.